नेतृत्व नवापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार भरत गावित यांच्या माध्यमातून मी या मतदारसंघाचा आणखी वेगानं विकास केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. माझी विनंती आहे, त्यांच्या मागे राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील माणिकराव गावित त्यांच्याबरोबर देखील मला कामाची संधी मिळाली. मी अनेक वर्ष, पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करतोय. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं स्वर्गीय माणिकराव गावितांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला एक संधी आलेली आहे. तुम्ही भरतला तुमचं पवित्र असं बहुमोल अशा प्रकारचं मत दिलं तर माणिकराव वरनं बघतात, माणिकरावांना पण समाधान मिळेल की मी ज्या जिल्ह्याकरता, ज्या परिसराकरता मेहनत घेतली, कष्ट घेतले, त्यांचं राहणीमान बदलण्याचा प्रयत्न केला, त्या बाबतीमध्ये माझ्या वारसाला त्या लोकांनी साथ दिली. त्यांच्याकडे राजकीय सामाजिक सेवेचा समृद्ध अशा प्रकारचा वारसा त्यांना लाभलेला आहे. ते मोठ्या ताकदीनं तो वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करतील या मनात, याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. त्यांच्या माध्यमातून आम्ही महायुती सरकारच्या वतीनं आदिवासींचं शिक्षण, आरोग्य, रोजगार, पाणी, दळणवळण या व्यवस्था, तसंच आता एक महत्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तो म्हणजे पेसा भरती, या बाबींवर अधिक लक्ष देऊन माझ्या आदिवासी बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष या नात्याने भरत गावितनं अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवून आदिवासी बांधवांचा प्रगतीचा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी असणारा नेता म्हणून भरत गावित यांनी जनतेचा विश्वास संपादन केलेला आहे आणि ह्या विश्वासाच्या जोरावरच यापुढे जनसेवा करण्यानी करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. त्यास नवापूरची जनता निश्चित पाठिंबा देईल याबद्दल मी विश्वास बाळगतो. नवापूरच्या मतदारसंघाच्या जनतेच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी ते यापुढं व्यक्ती म्हणून भरत गावित आपली वेगळी ओळख निर्माण करतील याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. तुमच्या मनामध्ये कदाचित शंका असेल की यावेळेस आपला आदिवासी सहकारी साखर कारखाना जो मागे चालवायला दिलेला होता तो त्या ठिकाणी चालू केलेला नाही. तुम्ही काळजी करू नका. मी एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अमित शहा साहेब त्यांच्या हातात संपूर्ण देशातले सहकारी साखर कारखाने, ते देशाचे सहकार खात्याचे मंत्री आहेत आणि माझ्या हातामध्ये अर्थ मंत्रालय.
सहकार खातं देखील माझे सहकारी दिलीप वळसे पाटील साहेबांच्याकडे आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती नाही, माझे वडील फार लवकर गेले आणि मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी माझ्या भागातल्या एका सहकारी साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो. मी अनेक प्रकारचे सहकारी साखर कारखाने चालवले, अनेकांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये नंदुरबारचा पण एक कारखाना आहे, त्याही कारखान्याला मी मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. आज तो कारखाना जवळपास आठ ते नऊ हजार मेट्रिक टनाचा झालेला आहे. आज तिथं तीन लाख लिटर ची डिस्टलरी आहे, कोजन आहे. त्याच्यामुळं एक तर हे उद्याचं वीस तारखेचं मतदान होऊ द्या, ते झाल्यानंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये लोक आम्ही लोक आहोत, त्याची टीम पाठवतो. एकंदरीत काय ह्या कारखान्याच्या बद्दलच आत्ताची परिस्थिती आहे ती पाहतो. त्याच्यामध्ये ज्यांना तो कारखाना चालू द्यायला चालू करायला दिलेला आहे, चालवायला दिलेला आहे, त्या लोकांना पण बोलून देतो. द्वारकाधीश का काहीतरी त्यांचं नाव आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये ते राहतात आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू. मी तुम्हाला एक शब्द चंद्रकांतच्या, भरतच्या, त्याच्या संदर्भातल्या माझ्या सगळ्या सहकारी मित्रांच्या, अभिजितच्या साक्षीनं देतो, तुमच्या भागातला ऊस वेळेमध्ये जाईल आणि तुम्हाला योग्य भाव मिळेल याकरता मी माझं सर्वस्व पणाला लावीन. हा अजितदादाचा वादा आहे, मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्रातली जनता मला त्या ठिकाणी चांगलं ओळखते, त्याच्यामुळे माझ्या आदिवासी बांधवांना, भगिनींना मी अजिबात त्या बाबतीत वाऱ्यावर त्या ठिकाणी सोडणार नाही. मोठ्या प्रमाणावर निधी देण्याचं काम आज वेगवेगळ्या प्रकारे आदिवासी विभागाकडनं ज्या लाभाच्या योजना आहेत, मला तुम्हाला सांगायचंय त्या योजनेला निधी अर्थमंत्री देतात आणि तो अर्थमंत्री तुमच्यासमोर भाषण करतोय. त्याच्यामुळं कुणी सांगत आलं ही योजना मी आणली, तुझ्या काय काकाच्या घरची आहे, त्याच्यामध्ये निधी एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि मी दिलेला आहे. आम्ही इथं आता मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री बसलेत, पालकमंत्री बसलेत, त्याही जिल्ह्याला किती पैसे द्यायचं ते आम्ही ठरवतो, नियोजन खातं ठरवतं. त्याच्यामुळं कुणी जर वल्गना करत असतील की मी नंतर पुढे तुमच्या योजना बंद करीन, मायेचा लाल आला पाहिजे तुमच्या योजना बंद करायला. तुम्ही काळजी करू नका, मी वाजून तुमच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम बऱ्याचशा माध्यमातून केल्याशिवाय त्या ठिकाणी गप्पा बसणार नाही.
अतिशय चांगल्या पद्धतीनं इथले रंगावली मधलं प्रकल्प, खोकसा लघुपाझर तलाव, रायगड लघुपाझर तलाव, मुग्धन लघुपाझर तलाव, सुलीपाडा लघुपाझर तलाव, खेकडा लघुपाझर तलाव, सोनखडके लघुपाझर तलाव, खोलगर लघुपाझर तलाव, नावली लघुपाझर तलाव, खडकी लघुपाझर तलाव, विसरवाडी व लघुपाझर तलाव, पिंपराण आणि कारेघाट पाझर तलाव प्रस्तावित असून त्याला देखील लवकरात लवकर मंजुरी देण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जाईल. एवढ्यावर तुम्ही थांबणार नाही. हे सगळे पाझर तलाव, हे धरणं हे नवापूर तालुक्यातील असून त्याच्यातील गाळ काढून अलीकडच्या काळामध्ये आम्ही तोही त्या ठिकाणी योजना आणलेली आहे. गाळ काढून पाटसाऱ्या तयार करून सर्व शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याची जबाबदारी आमचे उमेदवार भरत गावित त्या ठिकाणी करतील आणि त्याकरता त्यांच्या पाठीशी मी उभा राहील. त्यांना निधी देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. तुम्ही काळजी करू नका. माय माऊलींनो, तुम्हाला आम्ही माझी लाडकी बहीण योजना आणली, अतिशय चांगली योजना आहे. दीड हजार रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळतात. मिळतात की नाही? हो, मिळतात. त्याच्यामध्ये जुलैला मी जाहीर केलं, जुलै ऑगस्टचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला दिले, मध्यस्थी ठेवला नाही, डीबीटी केली, कुणी त्याच्यामध्ये वेडेवाकडे प्रकार करायला नको. जुलै ऑगस्टचे पैसे तीन हजार दिले, सप्टेंबरचे पुन्हा दीड हजार दिले. आमच्या लक्षात आलं की दिवाळी नोव्हेंबरमध्ये पण आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर काही गोष्टीला मर्यादा पडतात आणि म्हणून माझ्या बांधवांनो, भगिनींनो, आम्ही ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागायच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी तीन हजार रुपये पाठवले. त्याच्यातनं तुमची दिवाळी चांगली झाली. सुरुवातीला तुमचं रक्षाबंधनाचा कार्यक्रम तो त्या ठिकाणी चांगला झाला. आम्ही ओवाळणी दिली. माझी बहिणीला, माझ्या मायमाऊलीला सक्षम करण्याचं काम, सबल करण्याचं काम आम्ही.